भाविक आपल्याला जमेल तशी शंकराची पूजा अर्चा करतात. पण ही पूजा करत असताना अशा काही गोष्टी आहेत ज्या भगवान शंकराला अर्पण करणे शुभ मानले जात नाही असे पुराणात म्हटले आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या सात गोष्टी. एक. शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. दोन. हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराशी संबंधित कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळेच हळद आणि कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तीन. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरांवर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर प्रसाद म्हणून केला जातो. पाच. उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळेच त्यांचा वापर करणेही टाळावे.
सहा. केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिवपुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता.
सात. कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यात करू नये.